लाडकी बहीण योजनेचे ₹1500 जमा होताच बँकांबाहेर बहिणींची मोठी गर्दी. नंदुरबार जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने पात्र महिलांच्या खात्यात ₹1500 जमा केल्याने जिल्ह्यातील विविध बँकांमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला वर्गाची गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासूनच बँकांबाहेर रांगा लागल्या होत्या आणि पैसे काढण्यासाठी महिलांनी तासनतास प्रतीक्षा केली. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीमुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असले तरी बँकातील अकार्यक्षमता, अपुरी कर्मचारी संख्या आणि स्लो सिस्टीम यामुळे त्यांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. काही ठिकाणी महिलांना तासभर उभं राहावं लागलं. काही ज्येष्ठ महिलांना तर बसायचीही व्यवस्था नव्हती, अशा तक्रारीही त्यांनी केल्या. बँक व्यवस्थापकांच्या म्हणण्यानुसार सकाळपासून गर्दीचे प्रमाण खूप वाढले आहे. आम्ही शक्य तितक्या लवकर सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. मात्र एकाच वेळी हजारो महिलांनी येऊन गर्दी केली असल्यामुळे प्रक्रिया मंदावली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्याने महिलांमध्ये समाधान जरूर आहे. मात्र या योजनेअंतर्गत लाभ देताना पायाभूत सोयीसुविधा आणि व्यवस्थापन याकडे लक्ष देणे आवश्यक असल्याचे चित्र समोर आले आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
रे लाडक्या बहिणीचे पैसे शनिवारी खात्यामध्ये आले. ते आम्हाला शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी असल्यामुळे आज सोमवारी बँक चालू झाली, तेव्हा ते आम्हाला दर महिन्याला पैसे भेटतात. लाडक्या भाऊचे पैसे लाडक्या बहिणीला दर महिन्याला बरोबर खात्यामध्ये येऊन राहील.
पैसे येत आहे?
1500 रुपये खात्यामध्ये दर महिन्याला पडतात, ते बरोबर सर्वांना भेटतात. गर्दी थोडा वेळ लागतो पण भेटून जातो. पहिले लोक असं बोलायचे लाडकी बहिणी योजनेचे पैसे बंद होणार आहेत, परंतु ते काही बंद झाले नाही. दर महिन्याला बरोबर खात्यामध्ये येऊन राहिले आणि ते चालूच आहे आणि चालूच राहणार, पैसे भेटतील.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.